तुमच्या डोळ्यांची काळजी आमचं कर्तव्य. व्हिजन केअर सेंटर, पलूस. 10 वर्षांची अविरत सेवा व 25 वर्षाचा अनुभव. आयुष्यमान भारत व महात्मा फुले योजना अंतर्गत मोफत शस्त्रक्रिया. ECHS, BSNL, MSEB, शासकीय कर्मचारी व इन्शुरन्स कॅशलेस सुविधा. डोळ्यांच्या सर्व विकारांवर आधुनिक उपचार व अचूक निदान. निकम tower, Palus, Tasgaon road. Phone number 7387760041 आणि 9272632793. सांगलीत 1 कोटीच्या बनावट नोटा जप्त. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी कारवाई, पाच जणांना अटक. सांगलीमधील मिरजजवळील निलजी बामणी रोडवरील पुलाजवळ मोठी कारवाई करण्यात आली आहे. 500 रुपयांच्या बनावट नोटा बाजारात खपवण्याच्या उद्देशाने आलेल्या एका तरुणाला पोलिसांनी पकडलं. त्याच्याकडून तब्बल 1 कोटी रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. बनावट नोटा तयार करणे, साठा करणे, चलनात आणणे या प्रकरणी पोलिसांनी हवालदार इब्रार आदम इनामदार, वय 44, राहणार कसबा बावडा, कोल्हापूर याच्यासह सुप्रीत काडाप्पा देसाई, वय 22, राहणार गडहिंग्लज, राहुल राजाराम जाधव, वय 33, राहणार लोकमान्य नगर, कोरोची, तालुका हातकणंगले, नरेंद्र जगन्नाथ शिंदे, वय 40, राहणार टाकळा राजारामपुरी, कोल्हापूर व सिद्धेश जगदीश म्हात्रे, वय 38, राहणार मालाड, मुंबई या पाच जणांकडून खऱ्या नोटांसारख्या असलेल्या 500 रुपयांच्या बनावट नोटा पोलिसांनी ताब्यात घेतल्या. बुधवारी दुपारी 2 वाजता महात्मा गांधी चौक पोलिसांचे पथक गस्तीवर असताना ही कारवाई करण्यात आली. संशयित देसाई हा बनावट नोटा बाजारात खपवण्याच्या तयारीत असल्याचे समोर आलं. या प्रकरणी पोलीस कर्मचारी राजेंद्र हारगे यांनी गांधी चौक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून संशयितांवर गुन्हा दाखल करून पाच जणांना अटक करण्यात आली आहे. दरम्यान 42,000 रुपये किमतीच्या बनावट नोटा देखील जप्त करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील एवढ्या मोठ्या प्रमाणात बनावट चलनी नोटांवर ही पहिलीच कारवाई आहे. झेरॉक्स मशीन, बनावट नोटा मोजण्याचं मशीन, स्कॅनर आणि प्रिंटर जप्त करण्यात आला आहे. आरोपीकडून 500 आणि 200 रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली. मिरजमध्ये पोलीस अधीक्षक संदीप घुगे प्रसार माध्यमांशी बोलत होते. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे उपस्थित होते.
स्वागत आहे. आपल्याकडं महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनला गुन्हा नंबर 256/25, भारतीय न्यायसंहिता कलम 178, 79, 80 आणि नंतर आम्ही 181 हे कलम लावलेलं आहे. यामध्ये बनावट नोटा बनवणे, बनावट नोटा बाळगणे, बनावट नोटा वापरणे आणि त्याच्यासाठीचं जे साहित्य आहे असे म्हणून ही 4 कलमं आहेत. अतिशय गंभीर गुन्हा आहे आणि याच्यामध्ये आम्हाला आत्तापर्यंत एकूण 5 आरोपी निष्पन्न झालेले आहेत. सुरुवातीला आपल्याला जी बातमी गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली त्यानुसार आपल्याकडे अशी काही